आपल्यासोबत भाजपचे नेते Ram Kadam देखील आहेत. Ram Kadamजी, तुम्हाला प्रश्न हा विचारायचा आहे की भाजपचे नेते आता देवाशी तुलना करायला लागलेले आहेत स्वतःची, असं Uddhav Thackeray म्हटलेलं आहे. गांडुळाचा उल्लेख देखील आलेला आहे, पावसाळ्यातल्या गांडुळाचा उल्लेख त्यांनी केलेला आहे आणि दोघंही एकमेकांना दुजोरा देताना दिसत आहेत. आपण देखील ऐकला असेल हा भाग, कसं पाहता आपण या सगळ्याकडे?
मला एक सांगू द्या की आता बाकीची वर्तमानपत्र आणि बाकीचे टीव्ही चॅनल्स यांनी मुलाखत Uddhav Thackeray घ्यायची सोडून दिली म्हणून नाईलाजास्तव स्वतःच्याच वर्तमानपत्रात घरच्या त्यांना मुलाखत द्यावी लागते, ही शोकांतिका आहे.
हो,
मूळ भाग असा आहे की मंदिरातल्या दगडाच्या देवाला तुमच्या आमच्या श्रद्धेनं त्याला देव बनवलं, मान्य आहे?
हो,
जो अडीअडचणीला देवाच्या रूपात धावतो त्याला आपण देव माणूस म्हणतो, खरं आहे का खोटं आहे?
खरंय.
अडीच वर्षाच्या अडचणीच्या काळात गोरगरिबांना वाटणारी खिचडी, त्याच्यात सुद्धा पैसे खाणारे Uddhav Thackeray आणि त्यांची कंपनी, त्यांना devendra fadnavis साहेब ही व्यक्ती देव माणूस आहे कसं कसं कळणार?
हम्म हम्म
अहो, ज्या मुख्यमंत्री कक्षामध्ये जो आरोग्यासाठी मदत करणारा कक्ष आहे, कोणाचं ऑपरेशन असेल लाख दोन लाख मुख्यमंत्र्यांच्या त्या कक्षातून दिलं जातं. आदरणीय devendra fadnavis साहेबांनी दोन हजार चौदाला सुरू केला. Uddhav Thackeray मुख्यमंत्री झाल्यावर पहिल्यांदा सगळ्यात मोठं महापाप काय केलं तर तो गोरगरिबांच्या आजारपणाला मदत करणारा कक्ष जो देवासारखा धावून जातो तोच बंद केला.
हम्म
म्हणजे एका ठिकाणी devendra fadnavis साहेब अडीअडचणीत गोरगरिबांना स्वतः जाऊन भेटतात आणि दुसऱ्या ठिकाणी वर्षा बंगल्यावर स्वतःला कोंडून घेणारा, मंत्र्यांना सोडा पत्रकारांना सुद्धा न भेटणारा Uddhav Thackeray, अशी ज्यांची प्रतिमा झाली त्यांना देव माणूस असतो. गोरगरिबांच्या अडचणीच्या काळात त्याच्यासाठी धावून जायचं असतं, हे Uddhav Thackeray कसं कळणार? त्याच्यामुळे सोन्याचा चमचा जे घेऊन आलेत जन्माला त्यांना संघर्षाचा काळ कधीच कळणार नाही. वाईट वाटतो remdesivir औषध, कारण कोविडमध्ये मी फार मोठं काम करण्याचं मला सौभाग्य मिळालं.
हम्म
remdesivir औषधामध्ये ह्या लोकांनी पैसे खाल्लेत, अं त्याच्यामध्ये सुद्धा घोटाळे केले त्यांनी. तर त्याच्यामुळे देव माणूस जो पूर्ण maharashtra Devendra Fadnavis देवाभाऊ किंवा देव माणूस, मी तर पहिल्या दिवसापासून म्हणतोय, याला कारणच एक आहे की ते लोकांना अडीअडचणीमध्ये एकटं Uddhav Thackeray सोडत नाहीत. रात्री तीन वाजता चार वाजता धावून जाणारी व्यक्ती ही देवाभाऊंची ओळख आहे. म्हणून maharashtra च्या प्रत्येक बहिणीचे, प्रत्येक माणसाचे, प्रत्येक घराघराचे ते देवाभाऊ आहेत. तर त्याच्यामुळे Uddhav Thackeray स्वतःला आरशात उभं राहून लोक त्यांना देवाभाऊ का म्हणत नाहीत याचा विचार करावा. राहिला प्रश्न स्वतःची किंमत ठरवा ना स्वतः.
हो,
हा eknath shinde, माननीय eknath shinde साहेबांनी किती सीट लढले, ऐंशी टक्क्याच्या वर त्यांचा स्ट्राईक रेट आहे. अहो, तुमचे जे सोळा उरले त्यातले अर्धे निम्मे कधीही सोडून जातील याची तुम्हाला स्वतःला जाणीव आहे.
बरं, निश्चितपणे. म्हणजे Ram Kadamji, तुम्ही असं म्हणताय की आत्मपरीक्षण करा, आरशात पहा, असा सल्ला या सगळ्या प्रतिक्रिया म्हणूया तुम्ही या सगळ्या मुलाखतीनंतर देताय.
तर त्याच्यामुळे
धन्यवाद तूर्त या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल.